आज बाबा तुम्हाला या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या विठ्ठलाला विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी बाळासाहेब खंडारे या ठिकाणी देत आहेत आणि बाबा रा आपणाच वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा आपण शिवनाविषयी श्रीमंती

तुमच्या शर्म दिली एकच चरणे प्रार्थना करतो या महाराष्ट्राला तुमची गरज आहे आमचं आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच आयुष्य तुम्हाला लाभ आणि आमच्या नाश्च होतापर्यंत तुमच्या शरणी आम्ही

नगरसेवक बाळासाहेब करणारे आणि त्यांच्या सर्व मित्र परिवाराच्या विद्यवतीनं आज हा माझ्यासाठी अभिस्थितीचा सोहळा माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं ठेवण्यात आला एवढ्या मोठ्या संख्येनं स्टेजवर आणि समोर सुद्धा उपस्थित असलेले माझे सर्व सातारा आणि जिल्ह्याचे सुद्धा आलेले माझे सर्व तरुण मित्र सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि जे सांगितलं की खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यावर जर कुणाचा आशीर्वाद असला तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आहे आज त्यांच्यामुळं हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राचा मराठी माणूस ताटमानेनं उभाही आपण लक्षात ठेवलं पाहिजे आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस हा आपण साजरा करतोय आज आता बारा बाजून गेले आज गुढीपाडव्याचा शिव दिवस आणि तीन कोर्चापैकी एक मोर्च आज लागू झालेला आहे त्यामुळं सगळ्यांना हिंदू नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि या सदीच्या शुभेच्छा बाळासाहेबांना मला दिल्या मला माहिती आहे की मनापासून त्याचं माझ्यावर लक्ष असतं मनापासून त्याचं माझ्यावर प्रेम आहे आणि नक्की गरंटेश्वराच्या आशीर्वादानं तुम्ही मी आपण सगळे हे उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य आपल्याला मिळत याची मला खात्री आहे परत एकदा बाळासाहेबांचं आणि सर्वांचं आणि तुमचं सगळ्यांचं आज एवढा मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आभार मानतो आजच प्रेम राहू दे आज तुमच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये तुम्ही मला निवडून दिलं महाराष्ट्रात दोन नंबरचं मताधिक तुम्ही मला दिलं आणि आज तुमच्यामुळं तुमच्या ताकीमुळं आज हा युतीच्या या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते आपले नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज कॅबिनेट मंत्री म्हणून मी काम करतोय जरी मी मंत्री झालो असतो आता मी प्रत्येक मोठेच्या मॅचेस इथं होतो तिथं सुद्धा सांगितलं आणि तिथं सुद्धा सांगतो मंत्री हे महाराष्ट्रासाठी आहे सातारा झाल्यानंतर फक्त बाबा एवढं लक्षात ठेवा आणि सातारा झाल्यानंतर पहिला सातारा पहिला आपण बसला सारखे जमा जमा जो असतो नंतर मग कायम तुम्ही मी आपण संविधान शेवटपर्यंत शेवटच्या श्वासापडे सातारकर म्हणूनच राहणार आणि सातारकर म्हणूनच जाणार एवढं या निमित्तानं सांगतो परत एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत सगळ्यांचं मनापासून आभार बाळासाहेबांचं मनापासून आभार मानतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण दिल्या त्याबद्दल थँक्यू आणि लव्ह यू ऑल एवढंच सांगतो धन्यवाद